नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून वाईट बातमी समोर आली आहे. दिग्दर्शक, गायक आणि संगीतकार अवधूत गुप्ते यांनी टी व्ही एस सारेगमची राष्ट्रीय स्पर्धावरील स्पर्धा जिंकली तेव्हा त्यांनी गायक म्हणून कारकीर्द सुरू केली. यांच्या आवाजामुळे अनेक चाहते खूप खुश आहेत. यांचा आवाज खूपच अप्रतिम आहे, त्यामुळे त्यांनी हिंदी व मराठी गायनाचा आवाज दिला. दोन हजार तीनमध्ये यांचा पहिला अल्बम मधुबाला आला होता. हा खूप प्रसिद्ध झाला. मात्र नुकताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण या सुप्रसिद्ध कलाकाराचा एकदम जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. ही व्यक्ती कोण आहे? तर मित्रांनो, गायक अवधूत गुप्तेंच्या आईचे मृतगंधा गुप्ते यांचे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले आहे. त्यांची आई बऱ्याच दिवसापासून आजारी होती. यावर उपचार देखील सुरू होते. मात्र उपचार अयशस्वी झाल्यामुळे डॉक्टरांना अपयश आले आणि यांचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे अवधूत गुप्तेवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ते अनेकदा मुलाखतीत सांगतात आईविषयी माहिती. माझी आई खूप प्रेमळ आहे. तिला माझ्या आवाजाचा खूप अभिमान आहे. तू गात राहा बेटा असं ती सतत सांगत असते. तर अशा आठवणीने अवधूत गुप्ते खूप भावनिक होताना पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया.